नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी यावेळेस घरीच हळद बनवण्याचं ठरवलं, कारण की मला हे हळकुंड वानवळा म्हणून आलेले आहेत. तर म्हटलं चला की आपण घरीच ह्यावर्षी हळद बनवूया. तर त्यासाठी मी इथे हळकुंड हे स्वच्छ पाण्यात दोनदा धुतलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि एका पातेल्यामध्ये मी अर्धा पातेलं हे पाणी घातलेलं आहे व याला उकळी येऊ द्यायची आहे. व उकळी आल्यानंतर आपण स्वच्छ जे हळकुंड धुतलेले होते ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत व रात्रभर भिजत घालायचे आहेत. हे पहा, एकदम छान उकळी आलेली आहे. या पाण्याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण हे हळकुंड टाकणार आहोत. हळू टाकायचे आहेत. तर आता याला हे परत उकळी आणायची आहे आणि मग नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे पहा, इथे आता या पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी हा गॅस बंद करणार आहे. आपल्याला हे रात्रभर असंच ठेवायचं आहे व सकाळी ते हळकुंड काढून घ्यायचे आहे. याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं मी पाणी हे काढून घेणार आहे एका बादलीत. व हे सर्व पाणी मी आता झाडांना देणार आहे. हे पहा, आपले हळकुंड किती फुगलेले आहे. आता हे आपल्याला बत्त्यानी किंवा वरवंट्यानी ठेचून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम छान भिजलेली आहे ही. आता या ताटामध्ये मी काढून घेत आहे हे सर्व हळकुंड आपल्याला आता या बत्त्याच्या किंवा वरवंट्याच्या साहाय्याने ठेचून घ्यायचं आहे.
या प्रकारे आपल्याला सर्व ठेसून घ्यायचे आहे आणि ही उन्हामध्ये आता वाळवून घ्यायची आहे. कडक उन्हात आपल्याला 2 ते 3 दिवस घालून घ्यायचे आहे. हे पहा, या प्रकारे मी सर्व ही हळकुंड हे कुटून घेतलेले आहेत आणि हे आता मी उन्हामध्ये वाळवणार आहे. तर एक बेडशीट टाकलेलं आहे आणि त्या बेडशीटवर आपल्याला हे हळकुंड कुटलेले पसरवून घ्यायचे आहेत. या प्रकारे असे तुटक तुटक पसरवून घ्यायचे, म्हणजे ते आपले लवकर वाळतील. ऊन खूप आहे, तर हे उन्हात अगदी कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत व नंतर मशीनवर कुटून आणायचे किंवा मग कांडप मशीनवर कुटायचे आणि मग आपली हळद तयार होईल. या प्रकारे हे हळकुंड सगळीकडे पसरवून द्यायचे आहेत. हे हळदीचं पाणी मी आता या झाडांना टाकणार आहे. तर आता इथे आपली हळद ही तयार आहे. मी ही जी हळद आहे ती दळून आणलेली आहे आणि जे हळकुंड होते ते 3 ते 4 दिवस मी अगदी उन्हात वाळवून घेतलेले होते. त्यानंतर मी ही मशीनवरून दळून घेतलेली आहे. ही कुटलेली नाही आहे कांडपमध्ये, हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर कलर आलेला आहे. यावर्षी मी घरीच हळद बनवलेली आहे ही. इथे जवळजवळ ही 1.75 किलो हळद आपली तयार झालेली आहे. ही हळद आता मी एका बरणीत भरून ठेवणार आहे. ही आपल्याला जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष हळद टिकते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.